स्वये
नमस्कार मंडळी, मी धनंजय भोसेकर. अयोध्येतील राम मंदिराच्या अतिशय मोठ्या प्रमाणात होणाऱ्या या रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठापनाचा मोठा सोहळा देशभर साजरा होत आहे आणि यामध्ये dombivlikar मागे असणं शक्यच नाही. त्यामुळे dombivlikar एक सांस्कृतिक परिवार, श्री सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, श्री गणेश मंदिर संस्थान dombivli आणि त्यांच्याबरोबर इतर अनेक संस्था मिळून हाच आनंद सोहळा गीत रामायणाच्या रूपामध्ये 3 दिवसांमध्ये साजरा करणार आहेत, ज्याच्यासाठी मी धनंजय भोसेकर सर्व 56 गाणी गाणार आहे. माझी लहान बहीण नीला सोहनी ही हार्मोनियमवरती असेल, तिचे मिस्टर प्रमोद सोनी हे तबल्यावरती असतील, माझे मित्र व्यंकटेश कुलकर्णी हे इतर तालवाद्यांसाठी असतील आणि माझी पत्नी देवयानी भोसेकर ही संपूर्ण कार्यक्रमाचं, संपूर्ण रामकथेचं निरूपण करणार आहे. तर ह्या 19, 20, 21 रोजी होणाऱ्या संध्याकाळी 6 ते 10 या वेळात हा आनंद सोहळा आम्ही साजरा करणार आहोत dombivli जिमखान्याच्या पटांगणावरती, जिथे राम मंदिराची प्रतिकृती उभी आहे त्या पटांगणामध्ये आपण रामलल्ला समोर हा आनंद सोहळा साजरा करणार आहोत. तर आपण सर्वजण आपल्या मित्रमैत्रीण, इष्टमित्रमैत्रीण, ओळखीचे नातेवाईक सगळ्यांना घेऊन आपण सर्वजण मिळून हा आनंद सोहळा साजरा करूया आणि त्या सगळ्या गोष्टीचा आनंद आपण आपल्यासाठी आणि जास्तीत जास्त लोकांसाठी वाटण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद.
कुशलव रामायण गाती, कुशलव रामायण गाती.